रिपब्लिकन सेना आता कन्नड तालुक्यामध्ये अधिक सक्रिय होते. तालुका संघटना मजबूत करण्यासाठी आणि आगामी निवडणुकांची तयारी करण्यासाठी कन्नड येथील सभेदारी विश्रामगृह इथं नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी प्रदेश नेते सुनील वाकीकर यांनी गावागावामध्ये बैठका घेऊन संघटना मजबूत करण्याचं आवाहन केलं. यावेळी मराठवाडा अध्यक्ष मिलिंद बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. यावेळी तालुका अध्यक्षपदी बाबासाहेब शिरसाट यांची तर उपाध्यक्षपदी राहुल सातदिवे यांची नेमणूक करण्यात आली. तसंच महिला आघाडीचे अध्यक्ष म्हणून मंदाताई आळिंग यांची नेमणूक यावेळी करण्यात आली. या बैठकीत आगामी निवडणुकासाठी तयारी, युवकांना पक्षाशी जोडण्यासाठी विशेष मोहिमा राबवणं तसंच सामाजिक प्रश्नावर आंदोलनात्मक भूमिका घेण्याचा निर्णय घेण्यात आला. रिपब्लिकन सेना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धारही यावेळी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
स्टार्ट. क्रॉस अँगल येते का मग संजय भाऊ? असं असं बघा प्लेट घेऊन.
थोडंसं खाली घेताय का?
तुम्ही घेत असेल तुमचं वरचं घ्या.
मागं या ना, मागं या ना.
आपले बूम वगैरे होते.
एकच घ्या, मागं या. तुम्ही लय जवळ झाले ना.
हात येतोय का यांचा?
ठीक आहे.
बूम नाही दिसत. ओके, ठीक.
स्टार्ट. विचार.
स्टार्ट.
आज या कन्नड शहरामध्ये आमचे नेते आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने रिपब्लिकन सेना कन्नड तालुका अध्यक्षपदी आम्ही या ठिकाणी बाबासाहेब हरी शिरसाट यांच्या नावाची घोषणा करून त्यांना आज नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे. दुसरं असं की कन्नड तालुका महिला आघाडीच्या अध्यक्ष म्हणून मंदाताई आळींग यांची देखील आज घोषणा आणि नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली आलेली आहे. आज या ठिकाणी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी प्रामुख्यानं आज संवाद बैठक, क्रियाशील सभासद नोंदणी आणि पदनियुक्तीचा कार्यक्रम रिपब्लिकन सेनेच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे.
अ, काय सांगाल, होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचं स्टँड कशा पद्धतीनं असेल यापुढे?
येणाऱ्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीने आम्हाला आनंदराज आंबेडकर साहेबांनी आदेश दिलेले आहेत, म्हणजे जिल्हा परिषदला आम्ही आणि पंचायत समितीला आम्ही सामोरे जाणार आहोत. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, नगरपालिका नगर परिषदेचा, त्याला सुद्धा आम्ही सामोरे जाणार आहोत.
माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब हे संपूर्ण राज्यभर दररोज पायाला भिंगरी लावून फिरत आहेत आणि या राज्यातली आंबेडकरवादी विचाराची, संविधानवादी विचाराची जी काही शृंखला आहे किंवा जो काही विचार आहे हा खोडण्याचं काम कुठली तरी मनुवादी ताकद करते, मनुवादी पक्ष करतायत, हे तोडण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे सगळे सैनिक आनंदराज साहेब यांच्या आदेशानुसार राज्य तालुका दौऱ्या करत आहेत. त्याचाच आजचा हा भाग होता. आणि कन्नड जिल्हा ऐतिहासिक कन्नड जिल्हा आहे ज्याच्यामध्ये बाबासाहेबांचं पाऊल लागलेलं आहे आणि मकरंदपूर परिषदसारखी परिषद गाजलेली. या ठिकाणी आज संपूर्ण कन्नड तालुक्यातून आलेले अनेक महिला कार्यकर्त्या तसेच काही अनेक भीमसैनिक व संविधाना मानणारी इतर जाती धर्माच्या लोकांनी आज प्रवेश केला. रिपब्लिकन सेना येत्या विधान परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, झेडपी या सगळ्याच निवडणुकामध्ये सन्मानाने भाग घेणार आहे. एवढंच नव्हे तर ज्या ज्या संघवादी शक्ती किंवा भाजपा इतर पक्ष जे यांना संघवादी मनुस्मृती विचाराच्या लोकांना हरवण्यासाठी काय करता येईल अशा कुठल्याही पक्षासोबत, संघटनेसोबत एकत्र येऊन किंवा स्वतःच्या ताकदीवर लढून आम्ही संघवादी शक्तीला पराभूत करण्यासाठी रिपब्लिकन सेना मैदानात आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही आज कन्नड या शहरामध्ये होतो आणि संपूर्ण राज्यभरमध्ये रिपब्लिकन सेना एकमात्र आंबेडकरी खरा पर्याय, स्वाभिमानी पर्याय उभा करत आहोत, त्याचा हा आजचा हा भाग आहे.
प्रतिनिधी Ravindra Kharat, Chhatrapati Sambhajinagar, N T V news Marathi.